म्हणजे मग
यंदाचा पाऊस काळ कमी झाल्यामुळं उत्साह दिसून येत नव्हता.
नाही नाही, तेच तुमच्यापर्यंत येणार आहे. आमचं काम आहे फक्त. तुम्ही सांगितलं ना माझा नंबर? नाही सांगितलं.
गणू आपली बैल घेऊन गुराडीच्या तळ्याकडे निघाला होता. वाटत त्याला गोरोबा गाठ पडला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव तेरा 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 एकोणपन्नास एक्केचाळीस.
काय रे गणू, लय उशीर केलास, दुपार टळून गेले, ऊन उतरलंय, एवढ्या उशिरा येत असते थोय.
बरोबर बरोबर नाही, बरोबर घ्या.
सगळेजण तर आपापली बैल धुवून निघून गेले. काय सांगू तुला गोरोबा, मी कधीच येत नाही या तळ्याकडे. मी आपला आपल्या माझ्या माझ्या शेताजवळचं जे नदाड आहे त्या नदाडालाच बैल धुतो. पण या वर्षी माझा नाईलाज झाला, पाऊसच पडला नाही, त्याच्यामुळे नदाडाला पाणीच राहिलं नाही. झालाय थोडा उशीर, पण आता करावं काय? गणबा काय बी म्हण, पण यंदा दरवर्षीसारखा उत्साह आपल्या काय दिसून येई नाही बाबा. होय, आता पाऊस नसल्याने लोकांमध्ये बी जरा निराशाच असते. गोरोबा म्हणाला. पण सण हाय, सण साजरा तर करावा लागेल की. पाऊस नाही पडला म्हणून आपण दरवर्षी वर्षातून एकदा येणारा पोळ्याचा सण साजरा नाही करायचा का? जाऊ दे. असं म्हणून गोरोबाच्या बोलण्याला होकार देत गणू म्हणाला, यावर्षी त्या रानबाचा बँड लावलाय आणि बैल माझ्या पाठीमाग, मिरवणुकीला माझ्या पाठीमागच तू बैल तुझे बैल ठेव, मग आपण आपली मिरवणूक काढू. बरं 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 असं म्हणत बैलानं ओढ दिली आणि गणू तळ्याकडे निघाला. गोरोबा त्याची बैल घेऊन त्याच्या शेताकडे गेला. कधी काळी सांडवा वाहून जाणार गुराडीचं तळ, त्या तळ्यामध्ये यावर्षी अर्ध्यापेक्षा कमी पाणी होतं आणि पाहिलं तर नुसता काळा गाळच दिसत होता. गणून आपली बैल लगबगीने तळ्यामध्ये घातली. पांढरी शुभ्र असणारी त्याची हिऱ्या आणि गर्जा ही बैल पाण्यात उतरली. गणून बैलांना स्वच्छ धुतलं. अगदी त्यांच्या अंगावर कुठलाही शेणामातीचा डाग नव्हता, पांढरी शुभ्र अशी बैल ती दिसत होती.
उद्या पोळ्याचा सण, उद्या आपली मिरवणूक निघणार हे त्या बैलांना सुद्धा माहीत झालं होतं. गणून बैलांना पाण्यातून बाहेर काढलं. गणूचं शेत खूप लांब होतं. या शिवारातून त्या शिवारात जाण्यासाठी गावातला चौक ओलांडून त्याला जावं लागायचं. गणू चौकाजवळ आला तसं गर्जानं जोरदार हिसका दिला आणि गर्जा पळत सुटला. गणूला कळालं नाही गर्जा का पळाला. समोरून त्याला खलशा येताना दिसला होता. हा गर्जा त्या खलशाच्या अंगावर चवताळून गेला आणि दोघांची जोरात टक्कर लागली. अशी टक्कर लागली की कोणीच मागं सरकायला तयार नाही. एवढं त्यांचं भांडण जुंपलं. गणून आपल्या हातातल्या काठीनं गर्जाला त्या टकरीपासून बाजूला करण्याचा प्रयत्न केला. तसं खलशाला सुद्धा त्याच्या मालकानं नामून त्या टकरीपासून बाजूला करण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन्हीही बैल कोणीच मागं सरकायला तयार नाही. इतकी जोराची टक्कर लागली होती. आणि मग गणू म्हणाला, अरे नान्या, अरे हान की तुझ्या खलशाला, अरे बघ की कसा चवताळलाय ती. ए बाबा, तुझा गरजाच माझ्या खलशाच्या अंगावर आलाय पहिल्यांदा, त्यालाच तू हाकाल की, बघ कसा चवताळून आलाय ती. गणू नामूला म्हणाला. आणि दोघही बैल माग हटत नव्हती. गणू मनातच म्हणाला, मायला कोणत्या जन्मीचं हे वैर असेल बाबा, एवढी जोरात टक्कर लागल्या, किती बी हाणायला होतो आम्ही तरी ही बैल काही माग सरकच ना, आणि कुणीच टक्कर सोडून दिला. कोणती दुश्मनी म्हणायची ही, काय वैर असेल, कशाची दुश्मनी असेल, आणि ह्या बैलामध्ये असलं वैर कुठून आलं असेल. गर्दी जमू लागली, कुणीच माग सरकायला तयार नव्हतं. माणसा माणसामध्ये जर भांडण लागलं तर तिसरा माणूस त्या दोन माणसाला समजून सांगून भांडण कसं तरी मिटवतो. पण आता ह्या इथं बैलाला कुणी सांगावं समजून, जाणून बुजून बैलच ती किती बी काट्या पडल्या तरी हे दोन बैल माग सरकायला तयारच नव्हती. आखाड्यात दोन पैलवानामध्ये कुस्ती लागावी आणि कोणताही मल्ल मागे सरकू नये, अगदी चुरशीनं ती कुस्ती सुरू राहावी, चांगली रंगात यावी, तशी त्या बैलांची टक्कर रंगात आली होती. आणि जो तो प्रत्येक जण ह्या बैलाच्या भांडणाचं कारण शोधू लागला, कशामुळे एवढी जोराची टक्कर लागली लागली असेल. आणि गावातली जी तरणी बांड पोरं आहेत ती आपल्या हातात मोबाईल शूटिंगचे कॅमेरे घेऊन पुढे सरसावली.
आणि मधूनच आवाज आला, ए हनम्या सरक बाजूला, लाईव्ह शूटिंग चालू आहे फेसबुकला माझं. अरे पैसे देऊन सुद्धा असलं बघायला मिळतंय का? बघ कसली टक्कर आहे यार, कुणीच मागासारखं नाही. तेवढ्यातून एक जण म्हणाला, अरे खालशा जिंकल का गरजा जिंकल रे? ए चल लाव पैच, गरजा जिंकल. दुसरा म्हणाला, नाही खालशा जिंकल. बर लाव मग शंभर रुपयाची पैज. त्यानं शंभर रुपयाची पैज म्हणल्याबरोबर जेवढी तिथं पोरं होती शंभराला दोनशे, चला हे जिंकल का ते जिंकल. एक प्रकारे त्या टकरीवर सट्टा लागला होता. आणि मग पोरांनी कोण जिंकल याची पोरांमध्ये चर्चा सुरू होती. सितू म्हणाला, कोण जिंकल रे, कोण जिंकल, गरजा जिंकल का खालशा जिंकल? मला वाटतं गरजा जिंकणार. कसला तगडा गडी आहे गरजा, अरे गरजा खालशाला जमूच देणार नाही. है की नाही? लोकांच्या तोंडातून वेगवेगळ्या चर्चा येऊ लागल्या. गणूला काही सुचतच नव्हतं. आणि जो गरजाचा साथीदार होता हिर्या, हिर्या नावाचा बैल बाजूला आपल्या साथीदाराचा पराक्रम बघत होता, कसा टकरीमध्ये त्याचा चुरशीने लढायला आहे. है की नाही? काही केल्यानं त्या दोघांची टक्कर कशी सुटल? गणूला विचार करू लागला गणू की आता ह्या दोघांची टक्कर सोडायची कशी? आपण काठीनं बदडाने मारायला तरी टक्कर सुटच नाही. नामून सुद्धा बरेच प्रयत्न केले खालशाला बाजूला करायचे, पण त्याचा बी काही उपयोग झाला नाही. टक्कर लागली, टक्कर लागली, टक्कर लागली, सगळ्या गावामध्ये बातमी पसरली. आणि गावातले लहान थोर जेवढे काही मंडळी गावामधले पोरं सोरं सगळे त्या चौकामध्ये बघ्यांची गर्दी जमा झाली. चिल्लर पार्टी सगळी त्या चौकामध्ये मजा बघण्यासाठी येऊन जमा झाली. काठ्यावर काठ्या मोडल्या, दोघं सुद्धा मागे सरकायला तयार नव्हते. अनेक युक्त्या प्रयुक्त्या झाल्या, बैलाची टक्कर लागली, टक्कर लागली. हे ऐकून गावातले श्याम तात्या त्या ठिकाणी आले. त्यांनी गणूला बोलून घेतलं. गणू, ह्याच्या आधी ह्या गरजाची खालशाची कधी टक्कर लागली होती का? नाही बाबा तात्या, ह्याच्या आधी कधीच ह्या दोघाची टक्कर फिक्कर काय लागली नव्हती. हा, मग हे टकरीचं कारण काय असेल, यांचं कशामुळे टक्कर यांची सुटत नसेल? बर, आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि गणून थोडा विचार केला आणि गणू श्याम तात्याला म्हणाला, श्याम तात्या, दोन तीन दिवसाखाली एक घटना घडली होती बघा. काय झालं होतं सांग की. काय झालं होतं बघा, मी गाडी घेऊन शेताकडे निघालो होतो आणि शेताकडे जात असताना काय झालं, गरजा गाडीला गरजाला गाडीला झोपलेलं होतं आणि त्या पडकामध्ये खालशा ढवळीला ढुसण्या देऊ लागला आणि मारू लागला. हे गरजानं बघितलं होतं आणि त्यानं गाडीला ओढ दिली होती, पण ते गाडीला झुपलेलं असल्यामुळे त्याला काहीच करता येईना झालं. तशीच गाडी आणि पुढे घेऊन गेलो. एवढं घडलं होतं बघा तात्या. अर सापडलं.
नामू इकडे, ते काय कर, ह्या सितूच्या गाडीवर बस आणि त्या ढवळीला घेऊन ये बरं, जा लवकर, जा लवकर लवकर जा. नामू सितूच्या गाडीवर बसला आणि गावाच्या शेजारी असलेला त्याचा जो कोठा होता त्या कोठ्यातून त्याने ढवळ्या गाईला घेत, ढवळी गाईचं नाव ढवळी, त्या ढवळीला घेतलं आणि तो चौकाकडे आला. गणूला ढवळी तिकडून येताना दिसल्याबरोबर गणून जोरात आवाज दिला, ढवळे ये ये, ढवळे ये. आवाज गरजाच्या जसा कानावर पडला तसं गरजानं जोरात खालसाला ढकललं आणि तो ढवळीकडे पळत सुटला. सगळे जण आश्चर्याने बघायला लागले. ढवळी तिकडून येत होती आणि गरजा ढवळीकडे जात होता. दोघं एकमेकांना भेटले आणि गावातल्या सगळ्यांनी सुस्कारा सोडला, सुटली बाबा एकदाची टक्कर सुटली. आणि मग श्याम तात्या गणूला म्हणाले, गणू हे बघ म्हणले, तू ढवळीला दोन महिन्याखाली त्या नामूला ऐकलीस आणि ह्या दोन माय लेकराची तू काय केलीस, ताटातूट केलीस. आणि दोन दिवसाखाली जेव्हा गरजा गा गरजा शेताकडे जात होता तेव्हा त्यानं खालशाला ढवळीला म्हणजे त्या गरजाच्या माईला मारताना बघितलं आणि तेच राग त्यानं मनात ठेवला, म्हणून एवढी जोराची टक्कर लागली. होय हो तात्या, जनावरात सुद्धा एवढं प्रेम असतंय का? माणसा माणसातलं बघितलं पण जनावरातलं अरे नामू असतंय, जनावराला सुद्धा भावना असतात, जनावराला सुद्धा कळतंय. तात्या गणूला सांगू लागले. गणू म्हणाला, होय होय, माणसामध्ये कसं असतंय, माईला आपली लेकरं प्रिय असतात, लेकराला जरी खरचटलं तरी माईला दुःख होतं. आणि ह्या जनावरात सुद्धा ही माय आणि त्याचं हे लेकरू यांचं हे प्रेम बघायला मिळालं. बरोबर, असू दे, काय कर आता, तू तुझ्या ढवळीला आणि त्या खालशाला घेऊन जा, नामू ढवळीला खालशाला घेऊन जा आणि गणू तू तुझ्या गरजाला घेऊन जा. असं म्हणून नामू आपली बैल घेऊन गेला, गणू आपली बैल घेऊन झाला गेला. तवर चौक रिकामा झाला होता, चौक रिकामा झाला होता.